उंडवडी सुपे परिसरात सलग 4 दिवस जोरदार पाऊस. मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी समाधानी. परंतु संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावरील सर्व्हिस रस्त्यावर पाणीच पाणी साचत असल्याने वाहन चालकांचे हाल. आठवा मैल उंडवडी सुपे पुलाखाली पाणी साचत असल्याने वाहन चालकांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. याबाबत ग्रामस्थ तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांच्याकडून झालेल्या कामाबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी. U24 तास News, Undavadi Supe, Yuvraj.